समोर बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये काम आहे. ती समोर पण दिसते तिथं, त्या बिल्डिंगमध्ये काम.
लगेच घ्या.
आज कुणबी विद्यार्थी वसतिगृहाचा या ठिकाणी उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखामध्ये या ठिकाणी साजरा होणार आहे. आम्हाला सर्वांना एक चांगली आनंदाची गोष्ट आहे की आज आमच्या या सर्व कुणबी बांधवांना मला वाटतं खूप दिवसाच्या आमच्या समस्या होत्या आणि त्या समस्या आज मला वाटतं सगळ्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत.
जय कुणबी, जय कुणबी, जय कुणबी, जय कुणबी,
जय कुणबी, जय कुणबी, जय कुणबी. नमस्कार, मी रमेश घोडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजची व्हिडिओ खास आहे. आज चाललेलो आहे मुलुंडमध्ये, जे कुणबी विद्यार्थी वस्तीगृह आहे ते आज ओपनिंग होणार आहे. त्याची आज ओपनिंग सोहळा आहे, उद्घाटन सोहळा आहे. तर तिकडे आज चाललेलो आहे. तर तिकडच्या काही फुटेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. तर कुणबी विद्यार्थी वस्तीगृह मुलुंड, हे बघा इथे गेट आहे आणि सगळे आपले कुणबी बांधव इकडे मोठ्या संख्येने आज आलेले आहेत या साईडला. तर आपण जे वसतिगृह आहे ना तिकडे जाऊया. हे बघा समोर बिल्डिंग आहे, वरती दिसते ना ती. हे बघा बाहेरून अशा पद्धतीने वसतिगृह बांधलेले आहे. ही पूर्ण बिल्डिंग आहे. हे बघा सगळे पब्लिक आहे ना, पहिले इकडे वसतिगृह पाहायला येतात, पण आतमध्ये आधी एंट्री नाही दिली आहे. सगळे इथे येऊन फोटो वगैरे खेचत आहेत. आणि आपल्यासोबत आपल्या वाडीतले पण आलेत, विनायक आहे, मयूर आणि विकास आहे. बाकीचे अजून आलेत, ते अजून भेटतील आपल्याला. एक ग्राउंडवरती जायचं ना आपल्याला, तिकडे सभा आहे ना?
सभा मोठा कार्यक्रम आपला चालू होणार 3 वाजता.
आणि ते 3 वाजता. सभेला कोण येणार आहेत आजचे प्रमुख पाहुणे?
एकनाथ शिंदे.
अच्छा, मुख्यमंत्री.
एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार.
अच्छा, अच्छा, चला जाऊया मैदानामध्ये, तिकडे मोठी सभा आहे.
आणि आपल्या रत्नागिरीचे लोकप्रिय आमदार खासदार नामदार उदयजी सामंत साहेब येणार आहेत आज.
अच्छा, चला 3-3:30चा टायमिंग आहे ना?
3चा टाइम.
3चा टायमिंग आहे. बघूया आता किती वाजता आहेत. चला सगळेजण पहिले आहेत ना इकडे बिल्डिंग पाहायला येतात, त्यानंतर मग मैदानात जातात. मैदानात मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येवरती गर्दी असणार आहे आज. आज सगळे कुणबी बांधव एकत्र येणार आहेत.
आज आहे ना खूप मोठ्या संख्येने आमच्या वाडीतल्यांनी पण आहे ना इथे हजेरी लावलेली आहे. तर बघूया आपल्या वाडीतले कोण कोण जण आलेले आहेत आज. इकडे मयदा आहे, मयदा पण आलेला आहे आणि अजून आपल्या वाडीतले सगळे आले. इकडे मयूर आहे, इकडे प्रदीपदा वगैरे बाबा गावावरून आलेत आपल्या इकडे. संदीपदा, आज दोन शब्द आपल्या समाजासाठी आज संदीपदाच्या तोंडातून ऐकूया.
आज कुणबी विद्यार्थी वसतिगृहाचा या ठिकाणी उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखामध्ये आज इकडे साजरा होणार आहे. आम्हाला सर्वांना एक चांगली आनंदाची गोष्ट आहे की आज आमच्या या सर्व कुणबी बांधवांना मला वाटतं खूप दिवसाच्या आमच्या समस्या होत्या आणि त्या समस्या आज मला वाटतं सगळ्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि मला वाटतं आज खरोखरच आमची सर्व लहान थोर मंडळी आणि सर्व मुलं याचा चांगला लाभ घेतील आणि धन्यवाद देतो की अशीच आम्हाला या ठिकाणी ही सर्व आम्हाला ही या गोष्टी मिळत राहाव्या. तर मला वाटतं खूपच आज आनंदाचा दिवस आहे आमचा आणि आज खूप बरं वाटतं या ठिकाणी.
थोड्याच वेळात सभा चालू होणार आहे ना?
थोड्याच वेळात यात सभा चालू होणार आहे आणि महाराष्ट्र मुख्यमंत्री शिंदेसाहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि मला वाटतं सर्वांना एक संबोधित करणार आहेत.
हो, बरोबर बरोबर
आणि आमच्या या ठिकाणी गावाकडून सुद्धा काही मंडळी आलेली आहेत. आज खास करून या कार्यक्रमासाठी गावाकडून जे मंडळी आले आहेत आम्हाला खूप आनंद वाटतोय आणि आम्ही त्यांचा आदरही करतोय की एवढ्या मोठ्या कार्यक्रमासाठी गावावरून या ठिकाणी उपस्थित राहिलेत.
बरोबर. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येत आलेले आज.
या ठिकाणी आजचा हा जो सोहळा आहे या सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मला वाटतं प्रत्येक ठिकाणी जो कुणबी बांधव आहे तो या ठिकाणी एकवटलेला आहे आणि ही एकजूट आज बघायला मिळते.
बरोबर बरोबर
आणि मला वाटतं असा हा सर्वांसाठी एक मोठा एक आमच्यासाठी आकस्मिक क्षण आहे.
बरोबर.
जय कुणबी, जय कुणबी.
जय कुणबी, जय कुणबी. हे बघा आपल्या वाडीतून हे सगळे एवढे पब्लिक आलेलं आहे. अजून बाकी आहेत ना यायची माणसं. पम्यादा वगैरे आलेला आहे. मयादा काय बोलतोय? दोन शब्द.
आता जो संदीपदांनी बोलल्याप्रमाणे आपला कुणबी जनता संघाचं जे वसतिगृहाचं जे पुनर्वसन चालू झालेलं आहे आपल्या, ते साहजिकच आपल्या कुणबी समाजासाठी खूप एक अविस्मरणीय आज आपला आजचा दिवस आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
सो पाहूया अजून किती संख्येने हा जनलोट येतोय तो.
आणि युवा कुणबीने एकत्र येण्याची गरज आहे आजच्या काळाची.
गरज आहे आपल्याला आताच्या जरी पिढीला तरी.
बरोबर बरोबर
सो बघूया आपण काय कसं काय
बरोबर. Thank you दादा. आज आहे ना पूर्ण महाराष्ट्रातून कुणबी समाज आज एकत्र आलेला आहे.
एकत्र आलेलं आहे, एकत्र आलेलं आहे.
जेवढे पण आहेत तेवढे. हे बघा गर्दी थोड्या वेळानं वाढत वाढत चाललेली आहे.
जय कुणबी, जय कुणबी, जय कुणबी.
एवढा मोठा स्टेज आहे पुढे, सिटिंग अरेंजमेंट आहे, अशी चेअर लागले सगळीकडून.
ज्या 5 महिलांची नावं दिलेली आहेत अशांनी मला स्टेजवरती यायचं आहे. कृपया VIP साठी 12 लाईन सोडून दिलेले आहेत. कृपया VIP line मध्ये कुणीही बसू नये. माझ्या महिला भगिनींना विनंती आहे, 12 लाईन सोडून आपण बसा. VIP line साठी जे दिलेले आहे स्वयंसेवकांना विनंती आहे, स्वयंसेवकांनी कृपया पुढे यायचं आहे. स्वयंसेवकांनी पुढे यायचं आहे. 12 लाईन सोडून सगळ्यांना बसवायचं आहे.
VIP line मध्ये
स्वयंसेवक, दोन स्वयंसेवक स्टेजवरती या. 12 लाईन सोडून सगळ्यांना बसवायचं आहे.
हा.
विनंती आहे, आपण ताबडतोब खुर्च्या लावून या ठिकाणी घ्यायच्या आहेत.
त्या समाजाला एक स्वतंत्र चेहरा असायला हवा, एक अस्तित्व असायला हवं, एक नेतृत्व असायला हवं. या उदात्त हेतूतून कुणबी समाज उन्नती संघ मुंबईची ज्यांनी स्थापना केली ते संस्थापक माळे गुरुजी पेजे साहेब वाघे शेठ या त्रिमूर्तींना अभिवादन करून कुणबी समाज उन्नती संघ मुंबई निर्मित कुणबी युवा निर्मित कुणबी कलामंच प्रस्तुत आम्ही कुणब्यांची पाखरं, आम्ही कुणब्यांची पाखरं. कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक रयत स्वराज्य संस्थापक शतमाते छत्रपती शिवाजी महाराज. अहो राजे हो जिरा जिरा जी जी, अहो राजे हो जिरा जिरा जी जी. ज्या राजाची तुलना इतिहासकारांनी सूर्यावर तेजस्वी राजा अशी केले, ज्या राजाची तुलना जगाच्या इतिहासकारांनी सूर्यावर तेजस्वी राजा अशी केले, ज्या राजानं रोहिलेश्वराच्या मंदिरात कोणत्याही कोंबड्या बकऱ्याचा बळी न देता स्वतःच्या करंगळीचा रक्ताभिषेक करून रयत स्वराज्याची निर्मिती केली, तोच तो तुमचा आमचा सगळ्यांचा लाडका राजा छत्रपती शिवाजी महाराज.
आला सूर्यनारायण, जाग झालं गावठाण, जाग झालं गावठाण, गावठाण गावठाण गाव हो. आला
मग कुणब्यांचा आवाज कसा असायला हवा? हा? अरे सगळ्या मुलुंडला तरी कळू दे बाबा, इथे कुणब्यांचा मोठा कार्यक्रम आहे. आता आपण सगळे मिळून एक कुणब्यांचा एल्गार देणार, चालेल का? नक्की? चला, मी एकटा आणि तुम्ही सगळे, चालेल ना? चला, जय कुणबी. बऱ्यापैकी सुरुवात झाली आहे, पण तरी अशी सुरुवात व्हायला पाहिजे की माळी गुरुजींना सुद्धा हवं वाटेल माझा कुणबी जागा झाला म्हणून. चला, जय कुणबी. आहा, जय कुणबी. हर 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 हर. आहे की नाही? कुणब्यांची सुद्धा जादू आहे. फक्त एकच, जो जो आपल्याला नडेल त्याला मात्र आम्ही सोडणार नाही. हा राणी, घे.
राजा, मी का म्हणते, इथे तिच्या बागा असतात, आंब्यांच्या बागा असतात, पण इथे तर आपल्याकडे आपलं काहीच नाही.
अगं हीच तर आमच्या कोकणाची गंमत आहे.
म्हणजे?
अगं राणे, त्या दिवशी उन्हातून फिरता फिरता तुला तहान लागली, त्यासाठी तू खास मुंबईची सुनबाई गावाला आले म्हणून त्या काकाने आपल्याला शहाळ्या दिलं. ती नारळी खोपीची बाग ग कुणाची?
ती ब्राह्मणवाडीतल्या जोशी काकूंची.
अगदी बरोबर. तुला काल अगदी उन्हातून फिरता फिरता हापूसचे आंबे खायची लहर आली, ती आमराई कुणाची?
तीही त्या ब्राह्मणवाडीतल्या निमकर काकांची.
मग हीच तर आमची गंमत आहे.
म्हणजे?
अगं राणी, आमराई त्यांची खपतो आम्ही, नारळी भोपळीच्या बागा त्यांच्या शिंपतो मात्र आम्ही. बरं, असं सगळं करत असताना एकाच दुसरी अशी नारळी भोपळीची बाग आपली असावी असं काही आमच्या लोकांना वाटत नाही. अगं कुळ कायद्यानुसार जमिनी आमच्या नावावर व्हायला हव्यात, त्या सध्या अजून झालेल्या नाही.
ए, पण आता सारं बदललंय हा. आता आपलंच बघ ना, आपण पण नाही का आपली जमीन आपल्या नावावर करण्यासाठी किती धडपड करतोय.
<laughs> अगं तीच तर गंमत आहे. अगं राणी, आमच्या लोकांना अजून आमचे जीवन मरणाचे प्रश्न कोणते याचं गमक कळलेलं नाही. आम्ही जमीन नावावर करण्यासाठी जातो, त्याची मीटिंग घेतो, पण कधी माहितीये? गणपतीला गावाला गेल्यानंतर गौरी विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा मुंबईत यायचं असेल ना, त्या दिवशी सकाळी.
ए पण तू काही म्हण ना, इथली माणसं मात्र ना अतिशय गोड आहेत हा.
हा.
त्यांच्या प्रेमाची किंमत ना कशालाही येणार नाही.
अगं राणी, म्हणून तर माझ्या कोकणातल्या माणसाला फणसातल्या गऱ्याची उपमा दिली आहे.
अगदी खरं.
वरवरून तो किती रागट वृक्ष वाटत असला तरी आतून मात्र मधाळ गोड आहे बरं. राणी, अगं मे महिन्यातली सुट्टी संपून आपण मुंबईत जायला म्हणतो खरं, पण त्यावेळेस खऱ्या अर्थानं सुरुवात होते आमच्या शेतकरी बांधवांच्या कामास.
ए म्हणजे पेरणी का?
बघ ना, अंगाची लाही लाही करणारा मे महिना संपत आलेला असतो. आकाशात काळे ढग जमा झालेले असतात. केरळवरून कधीही मरून राजा कोकणात येईल असं वाटत असतं आणि मृग नक्षत्राच्या मार्गावर हाच माझा शेतकरी राजा सज्ज होतो काळ्या आईच्या कुशीत धान्याची पेरणी करायला.
ए ऐक ना, मलाही बघायची हा पेरणी.
कुळवाडी आहेस ना?
हो.
मग कुळवाडी पेरणी बघत नाही वेडाबाई, कुळवाडी पेरणी करतात, बरोबर की नाही?
हो हो, चल मलाही दाखव ना पेरणी कशी करायची.
नक्की.
हो.
हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर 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 हरिनामाचा झेंडा रोविला. पवनाचा डाव मांडिला, नांगर धरिला सत्वाचा बैल मन पवनाचा डाव मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
अडकून पडावा तसा हा आपला समाज या सवर्ण खोत आणि या बुवाबाबांच्या जाळ्यात पुरता अडकून पडला.
गुरुजी, ओ गेले कित्येक महिने मी हीच गोष्ट तुम्हाला सांगतोय, पण तुम्ही मनावरच घेत नाही.
ओ खांबे साहेब, आतापर्यंत आपण कमी लोकांना भेटलो का? हो, पण कोणी म्हणावं तसं सहकार्य करायला तयार नाही. हो, ही आपली माणसं म्हणजे ना गुरांना चिकटलेला गोचिडासारखी चेंगट झाली आहे.
त्यांना कोणत्याही गोष्टीची काही पडलेली नाही. ठेविले अनंती तैसेची राहावे, अगदी या वृत्तीप्रमाणे वागतात.
गुरुजी, मी अजूनही तुम्हाला हे सांगतोय.
सांगा पवार साहेब, जे काही सांगायचे ते अगदी स्पष्टपणे सांगा.
गुरुजी, नमन, नाच, कीर्तन, प्रवचन यातून आपण लोकांसमोर परिस्थितीवर बोलतो, पण त्यांना पर्याय कुठे देत आहोत? तुम्ही असं करू नका, ही गोष्ट वाईट आहे, हे बोलणं सोपं, हे जुलूम करतात, पण त्यातून बाहेर येण्यासाठी त्यांनी काय करायला हवं आणि कोणाच्या बाजूने ठामपणे उभं राहायला हवं हे नको का सांगायला गुरुजी?
पवार, थांबे, आपण लोकांना पर्याय द्यायला हवा, पण हो, नुसता पर्याय नाही तर एक सक्षम पर्याय.
गुरुजी, म्हणजे नक्की करायचं काय? बाहेर अनेक संघटना आहेत, त्यांच्यात सामील व्हायचं की काय करायचं?
संघटन.
संघटन?
हो, संघटन. आपल्या समाजाचं संघटन, आपल्या कुणब्यांचं संघटन, आपल्या जातीवर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपल्या जातीचं संघटन.
अहो गुरुजी, आम्ही तुम्हाला कधीपासून हेच तर सांगतोय, पण लोक वाढतील ह्याचाच विचार करत बसलात. चला, आपणच आपला प्रवास मोठा करू.
गुरुजी, अहो तुम्हीच सांगता ना, आपली कुणब्यांची जात शेत हिरवगार दिसण्यासाठी काही दाण्यांना स्वतःहून जमिनीत गाडून घ्यावं लागतं. अहो मग तुमच्यासारखी धुरंधर व्यक्ती आमच्यासोबत असताना या समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सुद्धा स्वतःला जमिनीत गाडून घ्यायला तयार आहे. काय मंडळी?
अगदी बरोबर.
ठरलं तर मग माझ्या सहकार्यानो, मित्रांनो, सोबत्यानो, आपल्या जातीवर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण आपल्या जातीचं संघटन करू. आपला इतिहास आपल्याला काय सांगतो? अष्टमीच्या दिवशी पित्याच्या झालेल्या मृत्यूच्या पश्चात बलिपुत्र बाणासुराने दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन करत वामनाविरुद्ध विनाशाचं रणशिंग फुंकलं. आपणही आपल्या जातीवर होणाऱ्या विनाशकारी वृत्तींना नामशेष करण्यासाठी दसऱ्याच्या दिवशी वैचारिकतेचं शस्त्र घेऊन नव्या क्रांतीत सज्ज होऊया. आज दिनांक 1 ऑक्टोबर 1920 आजचा दिन जरी दसऱ्याचा असला तरी आम्हा
सगळ्यांसाठी मात्र तो
शस्त्रपूजनेचा दिन म्हणून जास्त जवळचा वाटतो आहे. आजपासून आम्ही सगळेजण
विचारांचे शस्त्र
हाती घेत ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील समस्त कुणबी बांधवांच्या उत्कर्षासाठी आणि भविष्यकालीन उद्धारासाठी तिलोरी कुणबी समाज उन्नती संघ मुंबई या सामाजिक संस्थेची निर्मिती करत आहोत.
आजपासून आम्ही आमच्यातील वैयक्तिक हेवे दावे बाजूला ठेवत, कोणतीही स्वार्थी भावना मनात न ठेवता, तन मन धन अर्पून संस्थेच्या सर्वांगीण वाढीसाठी स्वतःला संस्थेचरणी समर्पित करत आहोत. जय कुणबी, जय कुणबी, जय कुणबी.
आणि माळी गुरुजींच्या नेतृत्वाखाली कुणबी समाज उन्नती संघाची दौडघोड सुरू झाली.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या जांभळ्या गर्दीत मांडून येऊले घर, आम्ही ठाकर ठाकर या.
सगळ्यांसाठी आहे ना सिद्धिविनायक लाडू, एक एक लाडू आहे. चांगला आहे? टेस्ट कशी आहे?
नाही नाही, अरे नाही, बसा.
लाडू बघा.
नाही नाही, बरं असू द्या.
सगळ्यांसाठी आणि आहे ना, मोठ्या प्रमाणात सगळ्यांना लाडू वाटप मागे गर्दी बघ.
बरं, काय काम नमस्कार. कुणबी समाज उन्नती संघ मुंबई या आमची समस्त कुणब्यांची सामाजिक संस्था आहे. आम्ही आमच्या परीने आमचे प्रश्न सोडवण्याचा आणि समाजात
मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, स्वराज्य तोरण चढे गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
ज्या गोष्टीची आपण आतापर्यंत आतुरतेने वाट पाहत होतो ती वेळ अगदी समीप आलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय नामदार श्री उदय सामंत साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे.
कृपया जे स्टेजवर जे मान्यवर आहेत त्यापैकी स्वेच्छेने कृपया त्यांनी स्टेज
कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक रयत स्वराज्य संस्थापक शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 कुणबी समाजाचा.
देतो म्हणून सांगितलं. पुढे ते एकदा आपले आभार मानतो. तसेच उद्योगमंत्री महोदयांनी हे 12 कोटी देण्यामध्ये
चला, आजची सभा तर संपली आणि कुणबी विद्यार्थी वसतिगृहाचं उद्घाटन पण झालेलं आहे आजपासून. बरोबर 9:30 वाजलेले आहेत आणि सभा संपलेली आहे. आपलं कुणबी वसतिगृह याचं उद्घाटन आज झालेलं आहे. प्रदीप पण भेटला आहे आणि आता आला, आता आला पाच आतमध्ये होता. अच्छा, होता आतमध्ये, पण आपल्याला भेटला नाही VIP मध्ये. तर चला, आम्ही तो निघालो तर घरी. चला, आता व्हिडिओ इथेच एंड करतोय. सो व्हिडिओ आजची कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, टाटा.